माझं नाव गणेश पाटील. मी वीटभट्टी संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांना किंवा कलेक्टर साहेबांना, मुख्यमंत्र्यांना वारंवार दोन ते तीन वर्षापासून निवेदन देत आहे आणि माझं तुळजापूर तहसीलदार कार्यालयासमोर तीन आंदोलन आत्तापर्यंत झालेले आहेत, तरी कुठलीही कारवाई आत्तापर्यंत झाली नाही. आणि मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुद्धा रस्ता रोको आंदोलन केलेले आहे. त्यावेळेस मला त्यांच्याकडनं असा पत्रव्यवहार करण्यात आला की तुळजापूर तालुक्यातील वीटभट्टी तात्काळ त्यांची परवानगी चेक करून सील करण्यात यावी, असं मला सहा महिन्याखाली कलेक्टर साहेबांनी पत्रव्यवहार केला आहे. आणि तो कुणाला केला? तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेबांना आदेश देऊन सुद्धा तहसीलदार साहेबांनी कुठल्याही वीटभट्टीवर कारवाई केली नाही. का केली नाही हा प्रश्नचिन्ह मला निर्माण होतो. मग वरिष्ठ अधिकाऱ्यांची तुम्ही जर पालन करत नसाल त्यांच्या आदेशाचे तर उपयोग काय? मग तुम्हाला रॉयल्टी गोळा करायला चालतं, बाकी सगळ्या गोष्टी गोळा करायला चालतात, पण तुम्ही कारवाई का करत नाही हा मोठा प्रश्न आहे. मग कारवाई का करत नाही तर याच्यामुळं कुठलीही वीटभट्टी चालक आणि तहसीलदार साहेब मग ह्यांचं संगनमत आहे का असा प्रश्न निर्माण केला जातो. मग वीटभट्टी चालकावर किंवा ज्यांची परवानगी नाहीत त्याच्यावर कारवाई कोण करणार? कलेक्टर साहेब. आणि तहसीलदार साहेबांचं आता असं म्हणणं आहे की प्रदूषण महामंडळाची त्यांनी कारवाई केली, पण प्रदूषण महामंडळाचं राजपत्र किंवा त्यांची लेटर काही सगळे दिलेले आहेत, त्या सगळ्या लेटरमध्ये असं लिहून दिलेलं आहे की तहसीलदार साहेबांना किंवा कलेक्टर साहेबांना आदेश आहे कारवाई करायचा, मग त्यांनी कारवाई का करत नाहीत हा मला प्रश्न निर्माण झाला. मग याच्यावर कारवाई कधी होणार? आत्तापर्यंत त्यांनी कुठलीही परवानगी घेतली नाही. शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान होत आहे, प्रदूषणात मोठी वाढ होत आहे, तरी तहसीलदार साहेब गप्प का? हा माझा मोठा प्रश्न आहे. माझी एवढीच मागणी आहे की त्यांनी जर ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई नाही केली तर मी सव्वीस जानेवारी दिवशी आमच्या संघटनेतर्फे तीव्र आंदोलन किंवा आत्मदहनसारखं आंदोलन करण्याची आमची मानसिकता आहे. तर आम्ही एवढीच आमची मागणी आहे की तहसीलदार साहेब यांची वरिष्ठ अधिकाऱ्याकडे चौकशी करण्यात यावी आणि तात्काळ वीटभट्टी सील करण्यात यावी आणि त्यात तर तहसीलदार साहेब जर स्वतः दोषी सापडले तर त्यांच्यावर तात्काळ निलंबनात करण्यात यावी ही मागणी आहे.